नमस्कार, मी Chandrashekhar Gangan यूट्यूबवरील माझ्या या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. तर आजचा माझा व्लॉग असणार आहे दादर ते रत्नागिरी या प्रवासाचा आणि या प्रवासात माझ्यासोबत आहेत माझी पत्नी. आमचा हा प्रवास असणार आहे छत्रपती शिवाजी टर्मिनसपासून मडगावला जाणाऱ्या गाडी क्रमांक 12051 या जनशताब्दीला जोडलेल्या विस्टाडोम या कोचमध्ये. पहिल्यांदाच हा प्रवास करत आहे आणि उत्सुकता आहे आणि त्या प्रवासाचा जो काय अनुभव आहे तो मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहत राहा.
मित्रांनो, आता आपण आहोत दादर मध्य रेल्वेच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 10. सकाळचे 5:20 झाले आहेत. थोड्याच वेळात गाडीचे आगमन होईल. दादरवरून गाडी वेळेवर सुटली आणि आमचा जनशताब्दी एक्सप्रेसच्या विस्टाडोम या आरामदायी कोचमधून दादर ते रत्नागिरी प्रवास चालू झाला. भारतीय रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना व पर्यटकांना त्यांचा प्रवास आरामदायी, आनंददायी आणि आठवणीत राहावा यासाठी विस्टाडोम डब्यांची कल्पना मांडली, ज्यामध्ये पर्यटक आपल्या प्रवासाबरोबर निसर्गाचा देखील आनंद घेत आपला प्रवास यादगार करतील. 2018मध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनल्स ते मडगाव दरम्यान धावणाऱ्या जनशताब्दी एक्सप्रेसला हा डबा जोडण्यात आला. पनवेल रेल्वे स्थानक. गाडी पनवेलला वेळेवर आली. या ठिकाणी गाडीचा 2 मिनिटाचा हॉल्ट असतो. प्रथम दर्शनीच मोहात पडावा असा हा जनशताब्दी एक्सप्रेसला जोडलेला विस्टाडोम कोच. विस्टाडोम कोचच्या पुढच्या बाजूने प्रवेश केला की समोरासमोर असलेले हे 2 वॉशरूम, आणखीन CCTV camera. दुसऱ्या डब्यातील प्रवासी व फेरीवाले यांचा त्रास होऊ नये म्हणून हा दरवाजा पूर्णपणे बंद केला जातो.
हा डबा पूर्णतः भारतीय बनावटीचा असून त्याची बांधणी चेन्नई येथील इंटिग्रेट कोच कारखान्यात केली जाते. हा कोच AC असल्याने आतमध्ये प्रवेश करण्यासाठी हा ॲटोडोर ग्रीन बटन दाबल्यावर दरवाजा आपोआप उघडला जातो आणि आपण येतो ते या डब्याच्या सामान ठेवण्याच्या ठिकाणी. बसण्याच्या जागेवर रॅक नसल्यामुळे बॅगा ठेवण्यासाठी ही रॅकची स्वतंत्र व्यवस्था. सामान कक्षातून पुढे आलो की आपल्याला असं वाटणं नवल नाही की खरंच आपण कोकण प्रवास करतो आहे की एखादा परदेश प्रवास. 2+2 अशी 44 आरामदायी आणि 180 अंशात फिरणारी आसन व्यवस्था. आसनावर आरामात बसून खिडकीतून निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या आकाराच्या खिडक्या, पारदर्शी काचाने सुशोभित केलेलं छत. कोचच्या एका बाजूला 2 व दुसऱ्या बाजूला 2 अशी 4 इलेक्ट्रॉनिक सूचना फलक व camera. Washroom indications, fire alarm अशा अत्याधुनिक सुविधांनी सज्ज असलेला हा कोच. चहा नाश्त्यासाठीची ही छोटीशी कॅन्टीन. कोचमधील लाईट व्यवस्था व AC नियंत्रण ठेवण्यासाठी हा इलेक्ट्रिकल कंट्रोल बोर्ड. विस्टाडोमधून प्रवास करणाऱ्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण म्हणजेच हा निरीक्षण कक्ष. तिन्ही बाजूंनी निसर्ग सौंदर्याचा आनंद आपल्याला या प्रवासादरम्यान घेता येतो. या कक्षात AC नसल्यामुळे 2 फॅनची व्यवस्था व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. ही ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून 5 वाजून 10 मिनिटांनी सुटून दादर, ठाणे, पनवेल, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, कुडाळ, थिवीम आणि शेवटी मडगावला दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. ह्या गाडीचा एकूण 9 तासांचा प्रवास अपेक्षित आहे. पावसाळ्यात या गाडीच्या वेळापत्रकात थोडाफार बदल होतो. दादर ते रत्नागिरी 1625 व मडगाव 2400 रुपये तिकीट असून यामध्ये लंच, स्नॅक समाविष्ट नाही. त्यामुळे जेवणाची व्यवस्था प्रवास करताना घरून आणण्याची काळजी घेणे गरजेचं आहे. तरी देखील रेल्वेने या डब्यासाठी खास प्रवासी सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. त्याला जर आपण आधी जेवणाची ऑर्डर दिली तर तो जेवणाची व्यवस्था करतो. डब्यातील छोट्याशा कॅन्टीनमधून फक्त चहा, कॉफी आणि नाश्ता मिळतो. पण बरं का मित्रांनो, त्याचे पैसे मात्र आपल्याला द्यावे लागतात.
vistadome कोचच्या निरीक्षण कक्षामधून बोगद्यामधून गाडी जातानाचं बोगद्याचं दृश्य व मार्च महिन्यातील कोकणातील सकाळच्या धुक्यात दिसणारं सुंदर व मनमोहक सूर्योदयाचं दर्शन. एखाद्या सिनेमागृहात बसून तेथील पडद्यावर एखादा सिनेमा पाहावा अगदी तसं.
असा हा आनंद आपल्याला फक्त जनशताब्दीच्या व्हिस्टाडोम कोचमध्येच मिळतो.
तर मित्रांनो, तुम्ही देखील एकदा हा प्रवास करा आणि या निरीक्षण कक्षातून कोकणातील नयनरम्य निसर्गाचा आनंद घेत आपला प्रवास करा. पण एक मात्र काळजी घ्या, हा अनुभव आपल्याला फक्त मुंबईवरून मडगावला जाणाऱ्या ट्रेनमधूनच घेता येईल. मित्रांनो, रोह्यापासून आपला आता कोकण रेल्वेचा मार्ग चालू झाला. 740 किलोमीटरचा हा मार्ग कर्नाटकातील मेंगलोरजवळील ठोकूर या स्टेशनापर्यंत संपतो. कोकण रेल्वे मार्गावर एकूण 92 बोगदे असून 2000 पूल देखील आहेत. हे सर्व अभियांत्रिकीचे चमत्कारच आहेत असे म्हणावयास हरकत नाही. कोकण रेल्वे मार्गावरील हा पहिला बोगदा. दासगाव बोगदा सोडला की आपल्याला दर्शन होतं ते नयनरम्य अशा महाडमधून वाहणाऱ्या सावित्री नदीचं.
खेड शहरातून वाहणारी ही जगबुडी नदी पुढे जाऊन चिपळूणमधून वाहणाऱ्या वशिष्ठी नदीला मिळते. काचेच्या समोर आसन फिरवून कोकणातील निसर्गाचा आनंद घेणारे परदेशी प्रवासी.
खरंच मित्रांनो, विस्टाडोमच्या या कोचमधील आसनावर बसून मोठ्या खिडक्यांमधून दिसणारा निसर्ग, निरीक्षण कक्षामधून दोन्ही बाजूनी दूरवर निमुळता होत जाणारा निसर्ग, बोगद्यातून ट्रेन जाताना निरीक्षण कक्षातून मनावर थोडासं दडपण येणारा अनुभव खरंच अवर्णनीय. असं वाटतं की हा प्रवास संपूच नये. जर वंदे भारत ट्रेनप्रमाणे या तिकिटामध्ये जेवण नाश्ता ठेवला असता तर फार बरे झाले असते. पाहूया, भारतीय रेल्वे याचा विचार नक्कीच करेल. चला तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपलं रत्नागिरी स्टेशन येईल. खरंच मित्रांनो, आपल्या हयातीत आपल्या कोकणात रेल्वेने जाण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. त्या कोकण रेल्वेसाठी संसदेत कोकण रेल्वेची प्रस्तावना मांडून कोकण रेल्वेचे हे शिल्प ज्यांच्या प्रयत्नामुळे साकारलं गेलं ते प्राध्यापक मधु दंडवते यांचं रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या प्रांगणात असलेला हा फोटो. कोकण रेल्वेचं बांधकाम करताना काही श्रमिकांना व इंजिनियर्सना आपला जीव गमवावा लागला. त्यांच्याप्रती रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या समोरच्या मोकळ्या जागेत बांधलेलं हे श्रमशक्ती स्मारक.
तर मित्रांनो, आमचा उभयतांचा दादर ते रत्नागिरी हा जनशताब्दीच्या व्हिस्टाडोम कोचचा प्रवास अगदी अविस्मरणीय झाला. तर हा प्रवास आपल्याला देखील लाभो हीच सदिच्छा व्यक्त करतो. आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि माझे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा.